Dwarkadhish Sadee Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. जी आपली ऑफर होती पंधरा ऑगस्ट पर्यंत, ती तुम्ही प्रेम दिलात त्याच्यामुळे ऑफर आम्ही वाढवलेली आहे, पाच सप्टेंबर पर्यंत केलेली आहे.
भाभी थोड़ा अच्छा अच्छा साड़ी दिखाओ हम लोग को.
ये दिखाया, बहुत अच्छा साड़ी है.
दिखाया क्या भाभी ने दिखाया? <laughs> बिल बिल झालंय का? हा, आम्ही शेटकडे देऊ. तुम्ही तर दाखवायचं का दाखवायचं काम आहे तेवढंच काम करा. जा, ही साडी बघू कशी आहे.
थांब रे, खोलू नको.
हम्म गडी कर परत. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही आलो पनवेलला. तुम्ही थंबनेल बघून समजले असालच आम्ही कुठे आलो. आणि आता इकडे जी ऑफर होती मागे पन्नास ते पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची, पंधरा ऑगस्टपर्यंत जी ऑफर होती ती ऑफर, त्या ऑफरला खूप प्रतिसाद मिळाला लोकांचा. आणि म्हणून मग आम्ही पण आता आलो आहे की बघ आता पंधरा ऑगस्ट तर गेला आणि लोकांचा एवढा स तुमचा एवढं सपोर्ट पण मिळाला, तुम्ही सर्वांनी खूप छान रिस्पॉन्स पण केला.
गाडी बघ, माल संप.
सो गर्दी एवढी आहे की गाडी लावायला जागा नाही आहे आणि म्हणून मग मध्येच कट करावा लागला. लोकांचा एवढा प्रतिसाद मिळाला की खूप गर्दी झालेली आहे. आणि आम्ही पण आता अजून आलोय बघायला की बघूया अजून काही मिळतंय का. आणि बघूया आता गर्दी तर इथे खूप आहे, नवीन माल पण आलाय. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया की किती गर्दी आहे, कसा स्टॉक आहे, सगळं काय कसं आहे. मम्मी तर आता मम्मीची खुशी तुम्हाला दाखवतो सगळं त्याच्या आधी. आता कशी असली, आता नाश्ता करायला नाही.
अरे अरे त्यांचा माल संपले तर ट्रक आले ना त्यांच्या मालाच्या.
अच्छा,
मग पुढून बघ इकडून.
नवीन नवीन माल आलाय. सो चला आपण जाऊया आतमध्ये. सो चला आम्ही पोचलो द्वारकाधीश साडी सेंटरला. चल, हॅलो, एकदम मस्त.
काय काय
<laughs>
हो हो हो
चला
हो हो नक्की.
हो, झाली का शॉपिंग? द्वारकाधीश मधूनच का? <laughs> तर चला इकडे सेल आहे अजून, हे बघा. आणि चपलांचा पण दुकान आहे का? काय या चपलांचं दुकान आहे का?
ट्रक तर आले न तर आले न दुसरं चपलांचं पण दुकान टाकले.
ये कवऱ्या बाबा, माझी बाबा माझी ब्रँडेड आहे टाटाची.
हा फुल गर्दी ना. अरे आम्ही चुकीच्या टायमाला आलो, मग आम्हाला निवांतपणे साड्या नाही बघत भेटत.
चला जाऊया आतमध्ये.
हा चुकीच्या जागी बोललो का आपण टायमावर?
चल. चुक नाही नाही चुकीचा टाइम का?
मग शॉपिंग करायला भेटणार नाही ना गर्दीत.
<laughs> तो शॉप मध्ये आल्या आल्या
बसा.
चपलांचं पण दुकान टाकली का काय?
श्री स्वामी समर्थ.
नाही ना
नमस्कार नमस्कार.
बाई, म्हणजे चपलांचं दुकान नाही मध्ये काय केलं?
काय सेवा करू तुमची? कुठली साडी पाहिजे तुम्हाला?
एकच सेवा करा, कचरा सोबत घेऊन जा.
जो नाही घेऊन जा बाई, साधा चांगला
नाही तुम्ही घेऊन जा, तुम्ही घेऊन जा.
आईला इथं पण भांडणं चालू आहे,
घेऊन जा.
<laughs>
इथं पण भांडणं चालू आहे.
चालू का?
अं, इथे आल्याबद्दल धन्यवाद.
डबल धमाका ऑफर, डबल धमाका ऑफर.
ऑफर लावलेली आहे. हा,
हो डबल धमाका.
हो. <laughs>
ऑफर लावलेली आहे आणि ऑफर वाढवलेली पण आहे.
हो, आता पाच सप्टेंबर पर्यंत वाढवलेली, कारण गर्दी भरपूर आहे.
अच्छा.
आणि शेटनी मला पगारावर ठेवलाय, फक्त आठवड्यातून एक दिवस यायचा, सॅटर्डेला
रोज डेली कस्टमर. हा हो
हा
दिवसभर बसायचा.
बरोबर.
हा आम्ही समाज
मग तुम्ही तुम्ही इकडे आल्यावर ती घरी काय करेल? साड्या विकायला शिक, चल जा.
साड्या बिड्या जॉईन करायला शिक. जॉईन नाही काय ते बोलतात, गड्या गड्या करायला शिक.
घडे. हा आपले गोडाऊन किती आहेत? तीन आहेत ना? तीन गोडाऊन आहेत.
तीन गोडाऊन, तीन गोडाऊन.
एक गोडाऊन तुझा, जा बिंदास, सगळा पसारा आवर
रोज नवीन साड्या लावी ना मग.
हा चालेल, घेऊन नाही जायच्या साड्या लावायच्या, पण घेऊन नाही जायच्या.
बिंदास.
घेऊन
हा
मग तसे पण कस्टमरला काय साड्या लावून दाखवायला लागतं.
आम्हाला शेटनी ड्युटी लावली.
दहा लागताना
हो.
हा
हो.
एवढ्या एवढ्या आपल्याकडे गोऱ्या मॉडेल आहेत, एक काळी पण.
नवीन आली का तुला? किती करायचे?
सो चला.
का बस?
येस.
बरोबर आहे, पडशील तू. आले आले कधी पण स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं.
हा दर्शन नाही घेतलंस तू.
यावेळेस दर्शन घेतलं नाही, स्वामींनी खेचून घेतलं.
तर Dwarkadhish Sadee Centr मध्ये तुमचं स्वागत आहे.
हा
जी आपली ऑफर होती पंधरा ऑगस्ट पर्यंत, ती तुम्ही प्रेम दिलात त्याच्यामुळे ऑफर आम्ही वाढवलेली आहे, पाच सप्टेंबर परत केलेली आहे.
हो, सांगितलं ना तुम्ही.
बोला पुढे.
म्हणजे कसं आहे, गर्दी
<laughs>
म्हणजे मी हा आता जॉब शिकत आहे.
खूप होते. आता यांनी बघितलं पण वसई विरारचे, उरणचे, अलिबागचे खूप कस्टमर आहेत.
हो,
म्हणजे दिवाळीचे खरेदी आहे त्यांची, नवरात्रीची, गणपतीची, प्लस ज्यांचे मे मध्ये लग्न नाही झाले त्यांचे आता नोव्हेंबर डिसेंबरला भरपूर लग्न आहेत, हिशोबाच्या बाहेर लग्न आहेत. एवढे लग्न का त्यांचे डेलीचे बसते, डेलीचे डेली बसते चालू आहेत. मग आता त्यांना परत टाइम पण दिला पाहिजे आपण.
हो हा
पंधरा ऑगस्ट संपला, त्याच्यामुळे आता पाच सप्टेंबर पर्यंत ऑफरला आपण कंटिन्यू करणार.
ऑफर लागलेली आहे.
त्यानंतर दोन दिवसांनी आपल्या बाप्पाचे आगमन होतील आपल्या घरी सात तारखेला. सर्व पब्लिक त्याच्यामध्ये बिझी असणार आणि मग नंतर दिवाळीची खरेदी चालू.
अच्छा.
परत जशी दिवाळी येईल तसे कश रेट पण वाढणार.
हा
त्याच्यामुळे आता पाच सप्टेंबर पर्यंत ऑफर आहे पन्नास ते साठ टक्केची आपली, त्याचा लाभ घ्या, जरूर अवश्य लाभ घ्या.
लाभ घ्या.
कस्टमर सर्व तुम्ही गर्दी बघू शकता.
हो पूर्ण.
फुल गर्दी, फुल फुल गर्दी.
हा ना,
पहिले जो पार्सल आणलाय ना तो शिफ्ट करतोय.
कोणता कोणता पार्सल?
यो हो
कचऱ्याची कोण?
भिवंडीला पाठवत आहे.
भिवंडीला पाठवत आहे.
चला आता आम्हाला छान छान साड्या दाखवा. तुम्ही ना कपड्यां जेंट्सच्या कपड्यांचं पण चालू करायला पाहिजे होता.
याच्यात टाइम नाही भेटत, ज्यांच्या कपड्यामध्ये कसा टाइम भेटेल.
हो ना, हीच एवढी गर्दी.
हे बघा गर्दी बघा तुमच्या समोर,
चपला बघितल्या तर तिथे गाडी भरेल चपलांची रोजच्या.
सकाळपासून एवढी गर्दी आहे, म्हणजे रोजचीच गर्दी आहे, असं आजचा नाही आहे.
हा
पंधरा ऑगस्टची जी ऑफर होती तर त्याच्यामध्ये काय कस्टमरला भरपूर कस्टमर म्हणजे खुश होऊन गेले, भरपूर लांबून लांबून आले, खरेदी भरपूर झाली.
हा, लांबून लांबून.
पण आता दुसरे कस्टमर कसे, तुम्ही नेली दुसऱ्याला सांगणार, दुसरा येतो तिसरा सांगणार, मग त्यांना पण ऑफर भेटली पाहिजे.
हो हो हो.
सो चला आता आपण साड्या बघूया.
या मग कडे कडेनी,
काय
या मग कडे कडेनी.
येणार ना?
नको बिचारीला रिक्षा बिक्षाशी यावं लागेल. मी तर स्वराजून आज.
काल काल दीदीला दिले मी रिक्षाला सत्तर रुपये दिले आणि रिक्षाने बसवला. तसंच आयडिया करा. तुला दोनशे रुपये बिंदास.
तर मम्मी तुम्हाला आज मी का साड्या बिड्या दाखवणार नाही, एक कलरचे पण गट्टे दाखवणार नाही, काय नाही, ते आपल्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये.
मग मग काय,
गर्दी एवढी आहे, ऑफर वाढवायची आहे जी पंधरा ऑगस्ट पर्यंत होती.
म्हणून मी आले, म्हणून मी आल्याला बोललो का आपल्याला साड्या बघायला भेटणार ना, आपण चुकीच्या टायमावर आलो.
नाही नाही, पसारा बघा किती आहे, फुल पसारा आहे, फुल पसारा म्हणजे हिशोबाच्या बाहेर.
गर्दी किती आहे. हा,
आणि जी पंधरा ऑगस्टपर्यंतची जी आपली ऑफर होती त्या ऑफरला आपण आता कंटिन्यू करतोय पाच सप्टेंबरपर्यंत, म्हणजे अजून वीस दिवस आहेत.
पाच सप्टेंबर.
हा, पाच सप्टेंबरपर्यंत त्याचा तुम्ही लाभ घ्या.
हा
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, लांबून लांबून कस्टमर येतात, वसई, विरार, नालासोपारा, बोईसर, पालघर, मुंबई, नवी मुंबई, अलिबाग, पेण, रोहा, नागोठणा, खोपोली, आणि सर्व कस्टमर खुश होऊन जातात.
हा,
काही वेळेला काय होतो, कस्टमर निगेटिव्ह बोलतात, कमेंट येतात निगेटिव्ह, किंवा कस्टमर इथं पण आम्हाला बोलून जातो का तुम्ही गर्दी बघा, प्रत्येकाला आपण सॅटिस्फाईड नाही करू शकत.
नाही त्याच्यावर तो हे नाही करायचा. हो, करू शकत हो ना.
गर्दी एवढी आहे की प्रत्येक कस्टमरला आपण अटेंड नाही करू शकत.
अच्छा
ना. हो हो.
आता कसं आहे, या नेहमी आपण व्हिडिओ नेहमी माहिती आहे, कस्टमरला पण माहिती आहे, तीन तीन गोडाऊन आहेत आपले, त्याच्यामुळं काय आता तुमचे फॉलोअर्स भेटतात ते.
या इथे, या इथे.
अरण्य बेर शॉपच्या इथे साई ब्राह्मण.
कोणता पाल
आता मी निघतो, येतो परवा डायरेक्ट मंगळवारी कडेकडेने.
हा.
एवढा लवकर लवकर या,
सोमवारी रात्री
लवकर या, लवकर या. रविवारी काम आटपते ना, रविवारी रात्रीच्या.
रात्रीच्या. चला चला
<laughs>
ओके बाय.
आलो प्यायला.
आणि मग हे भिवंडीला ना जाणार, मग हे लगेच टेन्शन आला
मग तेच तर टेन्शन आला ना. आधी येताना हसत होतो मी.
झाला. कसं आहे मी आता जो आपला पंधरा ऑगस्टचा जो टाइम होता जम्बो ऑफरचा, मेगा ऑफरचा, तर कस्टमरची प्रचंड डिमांड आहे, प्रचंड गर्दी.
हा
गर्दी तर एवढी आहे का हिशोब नाही, कोण जेवतच नाही दुकानातला.
हा
हा दिवसभर एवढी फुल गर्दी असते.
हा ना.
रात्री आम्हाला माल उचलायला अकरा बारा वाजतात.
गर्दी. हा ना.
हा तर ते कसे प्रत्येक कस्टमर बोलतात, ते सर्व ओळखीचेच कस्टमर असतात आपले, का तुम्ही टाइम वाढवा अजून.
हो हो.
तर पाच सप्टेंबरपर्यंत आपण जी आपली मेगा ऑफर आहे पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची, ती पाच सप्टेंबरपर्यंत आपण कंटिन्यू करणार.
बरोबर. पाच सप्टेंबर.
म्हणजे ज्याला गणपतीची खरेदी करायची आहे, दिवाळीची खरेदी करायची आहे, नवरात्रीची खरेदी करायची, शिवाय ज्यांचे मे जूनला लग्न झाले नाही त्यांचे बस्ते चालू आहेत, त्यांना सुद्धा खरेदी करता येईल.
हा. मस्त.
ज्यांचे नोव्हेंबर डिसेंबरला लग्न आहेत, बस्ते पण माझ्याकडे रेग्युलर कंटिन्यू चालू आहे.
बरोबर. हा
आता मगाशी आले होते कस्टमर वसईचे, दोन लाखाचा बस्ता आला त्यांचा.
हा.
म्हणजे त्या कस्टमरला जे लांबून येतात त्यांना निराश व्हायला नाही लागणार असं आहे. त्याच्यामुळे आपण आता ही कंटिन्यू करतोय ऑफर जी आहे ते व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच सांगणार प्रत्येक कस्टमरला की लवकर या.
बरोबर.
आता आता फक्त ही ऑफर वीस दिवस राहील, पाच सप्टेंबरपर्यंत पन्नास ते साठ टक्के आपला जो डिस्काउंट आहे.
वीस दिवस. हो.
तर लवकरात लवकर या. व्हरायटी तर पुष्कळ आहे, दर व्हिडिओमध्ये तुम्ही बघताच व्हरायटी.
हो,
व्हरायटी दाखवायची आता ॲक्च्युली कॅपॅसिटी पण नाही ना, दाखवू शकत पण नाही, डेमो पण दाखवू शकत नाही.
हो. <chuckles> नाही नाही नाही.
कारण सगळे डेमो जे आहेत ते सगळे बिझी आहेत आता,
सगळे बिझी आहेत.
बिझी आहेत.
गर्दी बघा तुम्ही ऑल ओव्हर टोटल.
सगळे बिझी.
हो.
आणि गोडाऊन जे आपण बघतो, गोडाऊनला पण कस्टमर येतात भरपूर, खचाखच भरलेले, फुल पसार आहे गोडाऊनला आणि कस्टमर पण आहेत.
हा ना.
म्हणजे ज्यांना क्वांटिटी साड्या पाहिजेत, बस्ते पाहिजेत,
नाही मग सर्व्हिससाठी तशी पोरं पण भरपूरच आहेत ना.
भरपूर आहेत, तरी पण कस्टमर नाराज होतो.
भरपूर आहेत.
आम्ही विक्रांतचा ब्लॉग बघितला, दाखवल्या नाही.
हा का दाखवत नाही. हा.
पंकज ठाकूरचा ब्लॉग बघितला, दाखवल्या नाही.
दाखवलं नाही.
पण आम्ही नाराज करतच नाही कस्टमरला.
हो ना, आता एवढी गर्दी असल्यामुळे थोडाफार,
जर दाखवायला कोण नसल्यावर त्याला नाही इलाज आहे.
एवढी गर्दी असल्यामुळे थोडाफार होतोच.
जर दाखवायला दाखवायला कोण नसेल तर त्याला नाही इलाज आहे, त्याला काही करू शकत नाही.
नाही ना. हो ना.
फक्त एवढाच आहे, त्याबद्दल आम्ही सॉरी बोलणार, दुसरं काहीच नाही.
हा.
हा कस्टमर नसल्यानंतर जर तुम्हाला कोण दाखवत नसेल तर ती गोष्ट वेगळी.
वेगळी.
एवढ्या गर्दीमध्ये कुणावर लक्ष ठेवणार आपण, ठेवू शकत नाही.
हो ना. हो. बरोबर.
तर सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की लवकरात लवकर या तुम्ही आणि या संधीचा, या ऑफरचा लाभ घ्या. पाच सप्टेंबरपर्यंत आपण कंटिन्यू करतो या ऑफरला पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटच्या.
हो.
पनवेलला फक्त फक्त आणि फक्त Dwarkadhish Sadee Centr.
तिकडे कुठे इथे ये, तुझा काम इथं. हे बघ, तेवढ्या साड्या काढून ठेवल्या.
कुठे गेली ती?
ये तिकडं.
ये लवकर, ये बेटा, ये ये ये. काय? हो ये. कोणती साडी पाहिजे ना? सगळ्या साड्या आहेत तिथे. इथे बघ, सगळ्या घड्या कर, म्हणजे आवडेल ती तुला घे. ये.
सगळ्या गाड्या होतील.
<laughs> तोपर्यंत दुकान बंद होईल, मग कशाला घ्यायची?
इथे एवढी मुलं मुली आहेत, त्यांच्यानी गाड्या नाही होत चांगल्या.
साड्या तेवढ्या भरल्या.
सो आणि या साईडला पण आपण.
फुल गर्दी.
हॅलो <laughs> हॅलो.
हे बघा, आता कस्टमर तुम्हाला जसं दाखवतो, आता कदा काय व्हिडिओ दाखवा, व्हिडिओमध्ये साड्या दाखवायच्यात नाही. हे बघा, एक कलरच्या साड्या बघा, या ताईंनी घेतल्या.
हा.
ते बघा, सर्व एक कलरचे माल. एक कलरचा माल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं. सर्व असे डेमोला उभे करून दाखवले, मोठे मोठे.
हो हो. डेमोला उभे करून दाखव.
फुल पाहिजे तेवढी क्वांटिटी आहे. आता एवढ्यामध्ये आपले पंचवीस पार्सल आलेले आहेत. म्हणजे रोज पार्सल आपले माल नवीन नवीन, टोटल जुना मालच नाही.
हा.
नवी मुंबई, मुंबई, ठाणा, कल्याण भरपूर कस्टमर येतात आणि सगळे खुश होऊन जातात, शंभर टक्के खुश होऊन जातात हे.
म्हणजे तुम्हाला दुपारी जेवायला नाही तर नाही भेटत, पण अं, सकाळी नाश्ता पण नाही मग.
नाही ना, जेवायला अजिबात नाही. सकाळी म्हणजे अजिबात नाही. एकदा दुकानात आलो का बिझी.
बिझी.
पण त्याच्यामुळेच हे सांगतो, काही जण जर असमाधानी असतील, ज्यांना जर व्हरायटी नसेल भेटली किंवा हा त्यांना दाखवण्यात आला नसेल, तर त्याबद्दल सॉरी बोलणार, त्याच्या पलीकडे काहीच नाही बोलू शकत.
हे बघ, अजून एक गट्टा आला. परत या. बोलू शकत.
कारण एवढे कस्टमर असल्यानंतर जो खाली असेल माणूस तो कस्टमर घेतो आणि एखाद्या जर कस्टमरला माणूस अवेलेबल नसेल तर त्याला आपण काय करू शकत नाही, पर्याय नाही त्याला.
हो. घेतो. हा. नाही नाही.
या लवकरात लवकर संधीचा लाभ घ्या. पन्नास ते साठ टक्के डिस्काउंट ऑफर पाच सप्टेंबर पर्यंत आपण वाढवत आहे.
सो इकडे भरपूरच गर्दी झालेली आहे. इकडे कस्टमरची गर्दी आहे. यांचा दोघींचा काय चाललंय इकडे?
बाई.
<laughs> तुम्हाला काय तिकडे जागा नव्हती म्हणून इकडेच काउंटर बनवला काय?
हा.
भाभी, थोड़ा अच्छा अच्छा साड़ी दिखाओ हम लोग को.
हे दिखाया, बहुत अच्छा साड़ी है.
दिखाया क्या? भाभी ने दिखाया. <laughs> बिल बिल झालंय का? हा, आम्ही शेटकडे देऊ. तुम्हीच दाखवायचं का दाखवायचं काम आहे, तेवढंच काम करा. जा. ही साडी बघू कशी आहे.
थांब रे, खोलू नको.
हम्म गडी कर परत.
शिकवा शिकवा तिला शिकवा. <laughs> भाई इधर आहे. काय ना बघतो.
हा, या.
हे काय
इथं पण नाही.
ए बाबू, अय काय हा
अजिंक्य आपलं आहे ना.
इकडे बघ इकडे. तो इथं दुसरा कस्टमर घेऊन आलाय, तो का सोडणार त्याला?
सो चला आता आमची तर शॉपिंग झाली. गर्दी तुम्ही बघू शकताय. मम्मी, आई मम्मी कुठं?
चालायला भेटत नाही ना, चालायला.
हो मम्मी हरवली.
हरवली नाही, जरा निघता निघता टाइम, गर्दी आहे ना.
चला भेटूया.
ओके बाय.
ऑफर किती कधीपर्यंत आहे?
पाच सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट होती, त्याला आपण वाढवली.
पाच सप्टेंबर पर्यंत.
गर्दी बघा तुम्ही, खूप गर्दी आहे. पाच सप्टेंबर पर्यंत रोज या, व्हरायटी भरपूर आहे, खरेदी करा, निश्चिंत राहा.
<laughs> चला श्री स्वामी समर्थ. चला आता भरपूरच गर्दी आहे आणि आम्ही चाललो. चप्पल लागते का मम्मी?
दोन
चप्पल पण घ्यायची होती ना?
दोन नाही, अरे तो चपलांचं दुकान नाही आहे, माणसांची गर्दी येत.
या पक्क्यान रास. अच्छा तुला चप्पल घ्यायची होती तर बरं इथे आहे बऱ्याच चपल्या, कोणती पाहिजे ती घे.
नाही नाही नाही, चप्पल नाही घ्यायची.
आणि इकडे एक कलरच्या पण साड्या लावलेल्या आहेत सेलसाठीच. इथे बाहेर पण भरपूर साड्या आहेत.
आणि इथे पण आमचा बॅनर पण आहे तिथे द्वारकाधीश मध्ये.
हम्म
अरे हे पण साड्या मस्त आहेत बा बाई.
तर चला आता मग या पण मस्त आहे.
हो भारी आहेत बा.
स्टॉक क्लिअरिंग सेल नाही आहे,
हा
स्टॉक क्लिअरिंग नाही आहे सेल.
हा ना,
हम्म
मस्त चोलीच्या साड्या पण आहेत.
सो चला चला पटापट चला. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पाच सप्टेंबरपर्यंत सेल आहे, जो आधी पंधरा ऑगस्टपर्यंत होता, पण पब्लिकचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि गर्दी खूप जास्त होत होत होती, म्हणून मग त्यांनी सेलची डेट वाढवली आहे, पाच सप्टेंबरपर्यंत आहे आता. चला बस जायचा, चलो.
चला चला चलो.